मंडळी, मागच्या काही काळात बुलेट ट्रेनच्या वेगाने ग्रोअप झालेलं महाराष्ट्रातलं शहर कुठलं असेल तर ते म्हणजे पुणे. कदाचित पाण्यासारखा पैसा खेळत असल्यामुळेच विकासासोबत आलेली गुन्हेगारी सुद्धा पुण्यामध्ये तितकीच फोफावलेली आहे. असो, तो आजचा आपला विषय नाहीये. तर मागच्या काही काळात पुण्यासोबत काही पर्सनल व्यक्तींची सुद्धा चांगलीच ग्रोथ झालेली आहे. बिझनेस आणि राजकारण यांची सांगड घालून त्यांनी गडगंज पैसा कमवलेला आहे. आजच्या या व्हिडिओत आपण पुण्यातील टॉप फाईव्ह श्रीमंत लोकांच्या सक्सेसची गोष्ट जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, पुण्यात आता करोडपती अब्जपतींची संख्या वाढताना दिसत आहे. आता अनेक लोक मुंबईकडे न वळता पुण्यात राहून कोट्यावधीचं साम्राज्य उभारतायत. तशी पुण्यातील श्रीमंतांच्या यादीत भरपूर नावे आहेत. मात्र त्यात जर सुरुवातीपासून जर नाव कोणाचं घ्यायचं म्हटलं तर ते येतं पहिलं सायरस पुनावाला यांचं. कारण सायरस पुनावाला यांच्या नावातच पुणे येतं. अर्थात असं जरी असलं तरी सायरस पुनावालांचे वडील तेव्हा घोड्यांच्या शर्यतीतील घोडे विक्री करायचे. सायरस पुनावाला यांनी सुद्धा पुढे वडिलांचे हे काम चालू ठेवलं. मात्र त्यांच्या डोक्यातही काही कल्पना होत्या, त्यांनी त्यावर काम चालू केलं. यापूर्वी त्यांनी घेतलेलं आपण शिक्षण सुद्धा पाहूयात. सायरस पुनावालांचे शिक्षण हे बिशप स्कूल पुणे येथे झाले. पुढे त्यांनी एकोणीसशे सहासष्टला बृहन महाराष्ट्र कॉलेज ऑफ कॉमर्स मधून पदवी घेतली व यानंतर त्यांनी पहिल्यांदा एका कारवर हटके प्रयोग करायचं ठरवलं. त्यांना स्पोर्ट्स कारचे वेड होते. सुरुवातीला त्यांनी डी टाईप जगवारला स्पोर्ट्स कार बनवली, पण व्यावसायिक स्पर्धेत उतरायला पैसे लागणार होते म्हणून त्यांनी ही कल्पना तिथेच थांबवली. मात्र लोकांसाठी काही करायचे असे ठरवून शेवटी एकोणीसशे सहासष्टला त्यांनी सिरम इन्स्टिट्यूट नावाची एक इन्स्टिट्यूट स्थापन केली. पुढे या इन्स्टिट्यूटवर काम करत करत त्यांनी ह्या कंपनीमार्फत कावीळ, धनुर्वात, कोरोनासारख्या आजारावर आजतागायत लस बनवलेल्या आहेत. जगातील प्रत्येक दोन लहान मुलांमागे आज सिरम इन्स्टिट्यूटची लस ही दिली जाते. त्यातच कोरोनानंतर सिरम व सायरस पुनावाला, आदर पुनावाला ही दोन नावे जगासमोर आली. एकोणीसशे सहासष्टला तयार झालेली ही इन्स्टिट्यूट आज गोवर, कावीळ, धनुर्वात, घटसर्प, H I V, B C G, R hepatitis, B गोवर, गालगुंड, रुबेला यावर लस बनवली जाते. एक असा अंदाज आहे की ज्यात जगातील पासष्ट टक्के मुलांना सिरमच्या लस या दिल्या जातात. त्यातच कोरोना लसीमुळेही त्यांचं नाव जगात पोहोचलं होतं. यातच फोर्ब्सच्या मते दोन हजार बावीस मध्ये सायरस पुनावाला हे भारतातील चौथ्या क्रमांकाचे श्रीमंत व्यक्ती होते आणि दोन हजार तेवीस मध्ये जगातील अब्जाधीशांमध्ये ते अडुसष्टाव्या क्रमांकावर होते. आता त्यांचा मुलगा आदर पुनावाला त्यांच्या सिरम इन्स्टिट्यूटचे सगळे काम पाहतो आहे. सायरस यांची एकूण संपत्ती ही दोन लाख पंचवीस हजार कोटीच्या पुढे असल्याचं बोललं जातं. मंडळी, पुण्यातले आपले दुसरे अब्जाधीश आहेत ते म्हणजे आपले मराठी व्यक्ती व बिल्डिंग क्षेत्रामध्ये पुण्यात आपलं वेगळं अस्तित्व तयार करणारे श्री कोलते पाटील हे नाव. मंडळी, कोलते पाटील हे नाव भारतातील टॉप फिफ्टीच्या बिल्डर यादीत आता येतंय. मात्र असं असलं तरी त्यांनी त्यांच्या कामाची सुरुवात ही जळगाव जिल्ह्यामधून केली होती. एकोणीसशे सत्तर साली अनिरुद्ध पाटील यांनी जळगावात पहिला रिअल इस्टेटचा बिझनेस चालू केला.
याच्यात तेव्हा त्यांनी प्लॉटिंग व्यवसाय, रो हाऊसेस व बिल्डिंगची कामेही तेव्हा चालू केली होती. यातच त्यांची दोन मुले नरेश व राजेश यांनी शिक्षण घेतल्यावर नरेश पाटील हे पुण्यात एकोणीसशे एकोणनव्वद साली आले. यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये या दोघांना मिलिंद पाटील सुद्धा जॉईन झाले व यानंतर कोलते पाटील असं नाव पडलं. यानंतर त्यांनी पुण्यात अपार्टमेंट्स, प्रोजेक्ट्स, प्लॉट खरेदी, विक्रीची कामेही चालू केली. यातच कोलते पाटील हे नाव तुम्हाला स्टॉक एक्सचेंजमध्ये सुद्धा दिसेल. स्वतःचं नाव तेव्हा स्टॉक एक्सचेंजमध्ये आणणारे कोलते पाटील हे मराठी नाव आज पुणे, मुंबईसह देशातील अन्य शहरातही याच नावाने आपले प्रोजेक्ट चालू करत आहे. मंडळी, कोलते पाटील यांची भारतातील सर्वात मोठी टाउनशिप सुद्धा आता लॉन्च होते आहे. चारशे एकरात असणाऱ्या कोलते पाटील लाईफ रिपब्लिक या नावाने ते ग्रीन प्रोजेक्ट आणत आहेत. यात जवळपास पंधरा हजार लोक राहतील असे ते सांगतात. आजवर पस्तीसच्या वर त्यांना पुरस्कार मिळालेले आहेत. यामुळे कन्स्ट्रक्शन क्षेत्रात एक मराठी नाव सुद्धा आता राज्यासह देश पातळीवर सुद्धा गाजतंय, हेही अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. मंडळी, कोलते पाटील यांची संपत्ती सुद्धा आज अब्जाच्या घरात पोहोचलेली आहे. त्यामुळे पुण्यातील श्रीमंतांच्या यादीत आता कोलते पाटील हे मराठी नाव सुद्धा आता येत आहे. यानंतर पुढचं मंडळी नाव आहे ते म्हणजे राहुल बजाज. राहुल बजाज हे नाव अनेकांना माहीत आहे. दोन हजार बावीस साली त्यांचं निधन झालं. बजाज कंपनी पुण्यात आणण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. त्यांनी पुण्यातील आकुर्डी येथे पहिला प्रोजेक्ट आणला. त्यामुळे महाराष्ट्रात व पुण्यात पहिल्यांदा एक राष्ट्रीय कंपनी आली. यामुळे राहुल बजाज यांचे नाव पुण्यात आजही चर्चेत असतं. दोन हजार बावीस साली त्यांच्या निधनानंतर त्यांचे चिरंजीव राजीव बजाज हे सर्व बजाजचं एकूणच व्यवस्थापन पाहतात. एकेकाळी स्कूटर क्षेत्रात बजाजचं नाव हे भारतभर होतं. बजाजच्या स्कूटरला त्या काळात सुद्धा वेटिंग असायचं. पुढे कॉम्पिटिशनच्या काळात राहुल बजाज यांनी पल्सर ही दुचाकी मार्केटमध्ये आणून तरुणांना बजाजकडे पुन्हा वळायला लावलं आणि बजाज कंपनी पुन्हा त्यांनी वर आणली. दोन हजार बावीस साली बारा हजार कोटींच्या वर बजाज ग्रुपचा टर्नओव्हर पोहोचला होता. आज राजीव बजाज हे सर्व कारभार पाहत असतात. त्यामुळे बजाज यांची एकूण संपत्ती जरी अब्ज रुपयांमध्ये असली तरी पुण्यातील अस्खलित मराठी बोलणारे व्यक्तिमत्व तसेच अनेक मराठी तरुणांना रोजगार देणारे व्यक्तिमत्व म्हणून सुद्धा राहुल व राजीव बजाज यांच्याकडे आज हक्कानं पाहिलं जातं. त्यातच ते पुण्यात असल्याने भारतातील व जगातील श्रीमंतांच्या यादीत त्यांचं नाव येतच, मात्र पुणेकर असल्याने सुद्धा बजाज यांचे नाव आवर्जून या यादीमध्ये आहे. या पुढचं मंडळी नाव आहे ते म्हणजे क्विक हिल या अँटीव्हायरसचे निर्माते कैलास व संजय काटकर. मंडळी, कम्प्युटर म्हटलं की व्हायरस हा प्रकार आलाच आणि त्यावर भारतभर गाजणारे अँटीव्हायरस म्हणजे क्विक हिल अँटीव्हायरस. आजवर कम्प्युटर क्षेत्राशी निगडीत असणाऱ्या महत्वाच्या कामात अनेक अमराठी नावं जोडली गेलेली आहेत. मात्र क्विक हिल सारख्या जगप्रसिद्ध अँटीव्हायरस या नावामागे दोन मराठी नावे आहेत हे ऐकून आजही अनेक जण अचंबित होतात. कैलास काटकर व संजय काटकर ही ती दोन नावे याच्यातलं जास्त योगदान हे कैलास काटकर यांचं आहे असं बोललं जातं. कारण दहावी शिकलेल्या मुलाने हा क्विक हिल अँटीव्हायरस बनवलाय हे ऐकून अनेकांना विश्वास बसत नाही. कैलास काटकरांना परीक्षेत कमी मार्क मिळायचे, त्यामुळे ते दहावीला पास होतील का असं सगळ्यांनाही वाटायचं. तरीही ते कसे तरी पास झाले व दहावी नंतर त्यांनी शाळा सोडली. यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्यांनी रिपेअरिंग शॉपमध्ये कॅल्क्युलेटर व रेडिओ ते दुरुस्त करायला लागले. तेव्हा त्यांना महिन्याला चारशे रुपये मिळायचे.
कैलास यांचे वडील फिलिप्स कंपनीमध्ये मशीन सेटर होते. पुढे एकोणीसशे एक्क्याण्णवला त्यांनी त्यांचे स्वतःचे दुकान उघडले. त्यातून त्यांना पैसे मिळत राहिले. एकदा त्यांनी एका बँकेत कम्प्युटर पाहिला होता व टीव्ही सारखा असणाऱ्या या यंत्राला भविष्यात खूप मोठी मागणी असणार आहे हे त्यांनी तेव्हाच हेरलं होतं व दुकानातून आलेल्या त्या पैशातून त्यांनी पहिला पन्नास हजाराचा कम्प्युटर तेव्हा विकत घेतला होता. त्यांची आई तेव्हा त्यांना म्हणायची, ते पैसे तू घरात गुंतव, पण त्यांनी ते कम्प्युटरमध्ये गुंतवले. यातच एकोणीसशे त्र्याण्णवला त्यांच्याकडे कम्प्युटर सुद्धा दुरुस्तीला यायला लागले होते. तेव्हा त्यांच्या लक्षात असं आलं की याच्यात बरेचसे व्हायरस सुद्धा आहेत. तेव्हा त्यांनी मास्टर्स करत असलेल्या संजय यांना सांगितले की तू अँटीव्हायरसवर आता लक्ष केंद्रित कर. यावर संजय यांनी नंतर त्याच्यावर काम चालू केलं व आज कैलास व संजय यांच्या संकल्पनेतून क्विक हिल अँटीव्हायरस जगासमोर आलं. एकोणीसशे पंच्याण्णवला पहिले अँटीव्हायरस त्यांनी तयार करून आजपर्यंत ते लोकांच्या सेवेत आहे. आज क्विक हिलची मार्केट व्हॅल्यू हजार करोडच्या घरात आहे. दहावी शिकलेला एक मुलगा व मास्टर्स झालेला एक मुलगा यांच्या संकल्पनेतून आज हा क्विक हिल अँटीव्हायरस तयार केला गेलेला आहे व कितीतरी I T कंपनीतील कम्प्युटर्सना या मराठी माणसाने बनवलेल्या अँटीव्हायरसने काम सोपं करून दिलेलं आहे. पुण्यात पहिले ऑफिस उघडून नंतर नाशिक, नंतर आफ्रिका, दुबई, अमेरिका इथे सुद्धा त्यांनी आपले ऑफिस उघडलेले आहेत. मूळचे रहिमतपूरचे व आता पुण्यात असणाऱ्या कैलास व संजय काटकर यांची क्विक हिलचे एकूण मूल्य हे चौदा हजार कोटीच्या घरामध्ये आहे. त्यामुळे पुण्यातील श्रीमंतांच्या यादीत आता कैलास व संजय काटकर ही सुद्धा दोन नावे मंडळी जोडली गेलेली आहेत. मंडळी, या पुढचं नाव आहे ते एका मराठी महिलेचे, नेहा नारखेडे हे ते नाव. फक्त पुरुषच नाही तर मराठी महिला सुद्धा पुण्याच्या श्रीमंत व्यक्तीत येत आहेत. भलेही नेहा नारखेडे आता अमेरिकेत असल्या तरी त्यांचं बालपण व शिक्षण हे पुण्यात झालं व नंतर त्या अमेरिकेत गेल्या. तिथे जाऊन त्यांनी स्वतःची कंपनी स्थापन केली. आज त्याचं मूल्य पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांचं आहे. स्ट्रीमिंग डेटा तंत्रज्ञान कंपनी कॉन्फ्लुएंटच्या त्या सहसंस्थापक आहेत. तसेच अमेरिकेतील सर्वात यशस्वी महिलांपैकी त्या सुद्धा एक आहेत. फोर्ब्सच्या यादीत त्या यापूर्वी भारतातील आठ नंबरवर असणाऱ्या सर्वात श्रीमंत महिला बनल्या होत्या. मात्र त्यांना यश मिळताना अनेक अडचणी मंडळी आलेल्या आहेत. त्यांना एके दिवशी थेट आठ हजार कोटींचा लॉस झालेला आहे. यामुळे त्यांचा नंबर भले फोर्ब्सच्या यादीतून थोडा कमी झाला असला तरी आज सुद्धा त्यांची चार हजार कोटींच्या घरात मालमत्ता आहे. पुण्यातलं लहानपण ते पुण्यातच शिकून पुढे अमेरिकेत कंपनी स्थापन करणं हे कोणत्याही फोर्ब्सच्या वा श्रीमंतांच्या यादीत येणे यापेक्षाही मोठी गोष्ट आहे. आणि त्यातच ती व्यक्ती जर मराठी असेल तर अजून गर्वाची गोष्ट वाटते. त्यामुळे असंख्य अडचणीतून कंपनी मार्ग काढत अमेरिकेत आपलं नाव करते व त्यात नेहा नारखेडे या मराठी महिलेचे नाव पुण्यासह अमेरिकेतही गाजतं, ही सुद्धा फार मोठी गोष्ट आहे मंडळी. या पुढचं नाव सुद्धा पुण्यातील एका महिलेचे आहे, ते म्हणजे थर्मॅक्स कंपनीच्या श्रीमती अनु आगा. मंडळी, अनु आगा या थर्मॅक्स कंपनीच्या माजी अध्यक्ष आहेत. मात्र आज पुण्यातील थर्मॅक्सचे इतके नाव असताना अनु आगांच्या आयुष्यात मोठे चढ उतार आले होते. त्यांच्या पतीचे निधन लवकर झाले. यामुळे ऐन भरात असलेली तेव्हाची थर्मॅक्स ही थोडी डाऊन झाली. त्यातून कसं तरी सावरताना पुन्हा त्यांचा पंचवीस वर्षीय मुलगा सुद्धा अपघातात गेला. यातून त्या तर जास्तच खचल्या. आता थर्मॅक्सचं सगळं नियोजन व कारभार एकूणच त्यांच्याकडे आला. मात्र त्यांना हे सगळं नवं असलं तरी तोट्यात गेलेली कंपनी त्यांनी पुन्हा काही काळानं फायद्यात आणली.
कुठेही प्रसिद्धीच्या झोतात त्या नसतात. सामाजिक कामात त्या वाहून घेतात. आज पुण्यातील थर्मॅक्स या कंपनीच्या त्या माजी अध्यक्ष आहेत व आता त्यांची मुलगी याचा सगळा कारभार पाहते. वाट्याला आलेला संघर्ष, इतकी मोठी कंपनी व त्यातून तोट्यातून काढत त्या कंपनीला फायद्यात आणणं हे अनु आगांनी करून दाखवलं. त्यामुळे आज पुण्याच्या अनु आगा अठरा हजार कोटींच्या मालक आहेत. मात्र असं जरी असलं तरी त्या लाईमलाईटमध्ये कधी येत नाहीत. साध्या पद्धतीने ते अधिक राहत असतात. मंडळी, ही होती पुण्यातील श्रीमंत लोकांची नावे. या सगळ्यात मंडळी कॉमन गोष्ट अशी आहे ती म्हणजे संघर्ष. यातल्या काहींना शून्यापासून सुरुवात करावी लागली तर काहींकडे ते पैसे आधीपासून होते. मात्र संघर्ष तरी सुद्धा दोघांच्याही वाट्याला आला. त्यातूनही पुढे महत्वाचं की आज पुण्यासारख्या शहरात जागा विकून गुंटामंत्री होण्याचं फॅड असताना, एसयूव्हीज, गळ्यात मोठ्या सोन्याच्या चैनी घालून अनेक जण फिरत असताना कोलते पाटील, नेहा नारखेडे, कैलास व संजय पाटील, अनु आगा या लोकांकडून अनेक चांगल्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. यातून तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच vishaych bhari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला मंडळी विसरू नका. धन्यवाद.